नमस्कार, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आता आपल्याकडे लग्नाची एक ऑर्डर आलेली होती, 11 तारखेचे जे लग्न आहे त्याची. जवळजवळ सात दिवसामध्ये आपण 7-8 ब्लाऊज डिझायनर पूर्ण शिवलेले आहेत, तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. साड्यांवरती कशा पद्धतीने आपण ब्लाऊज शिवले, साड्या जशा आपल्या साड्या आहेत त्यावरती कशा पद्धतीने आपण डिझाईन करू शकतो, तर ते तुम्हाला मी दाखवणार आहे. इथे पहा, आता सध्या एक एक करून मी तुम्हाला दाखवते. ही जी साडी आहे, अशी साडी आलेली आहे सिल्वर कलरमध्ये. आता सध्या खूप ट्रेंड आहे या साड्यांचा. तर त्या साडीवरती बघा, हे जवळजवळ आपले सर्व ब्लाऊज हे फोर टक्स आणि प्रिन्सेस कट असेच आहेत बघा. हा फोर टक्स शिवलेला आहे, खूप छान बसतो हा सुद्धा ब्लाऊज. आणि स्लीव्स लॉंग आहेत. लॉंग स्लीव्समध्ये अशी डिझाईन केलेली आहे, छानशी डायमंड लेस आपण इथे वापरले. खूप सुंदर ही डिझाईन दिसते. याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे ऑलरेडी, जर तुम्हाला ही डिझाईन शिवायची असेल बाहीसाठी तर ठीक आहे. गळ्याला आपण हे नॉट आणि हे असे साधेच लटकन केलेले आहेत, पाहू शकता. छान असं पॅचवर्क आपण इथे केलेलं आहे. याचा व्हिडिओ अजून आलेला नाही, खूप काही गडबडीमध्ये आपल्या लग्नाचा सीझन चालू आहे, त्यामुळे या डिझाईन अजून काही आलेल्या आहेत. जर तुम्हाला कोणत्या पाहिजे असेल तर कमेंट करा, मी त्याचा व्हिडिओ लवकरच तुमच्याशी म्हणजे बाकीच्या व्हिडिओंपेक्षा तो लवकर शेअर करेन, जे कमेंट आले तुमच्या तर ठीक आहे. व्हिडिओ तर येणारच आहे. हा पहा पुढची साडी बघा, छान असा आकाशी कलरमध्ये आपली ही साडी आलेली आहे आणि यामध्ये आपल्याला कॉन्ट्रास्ट कपडा नव्हता डिझाईनसाठी, ठीक आहे. तर तरीसुद्धा आपण याच्यावरती कशा पद्धतीने डिझाईन केले ते पहा. हा सुद्धा फोर टक्स आहे. एकाच फॅमिलीचे सर्व ब्लाऊज आहेत, एका लग्नाचे, नवरीचे आणि बाकीच्यांचे मिक्स असे. बघा ही पफ स्लीव्स किती छान अशी पफ आणि डिझाईन पाहू शकता बॅकला बघा. या गोल्डन कलरमध्ये किंवा थोडासा कॉपर मिक्स आहे, पूर्ण गोल्डन नाही. व्हिडिओमध्ये आता गोल्डन दिसतोय, पूर्ण गोल्डन नाही, थोडंसं कॉपर आहे. तर त्यामध्ये आपण हे डिझाईन ज्या आहेत त्या शिवलेल्या आहेत. ही डिझाईन केलेली आहे या साडीवरती. पुढची डिझाईन मी तुम्हाला दाखवते. पहा, अशी साडी आहे. साड्या सर्व काठपदराच्याच साड्या आहेत आता शक्यतो लग्नाच्या असल्यामुळे. तिथे पण पाहू शकता फोर टक्सच ब्लाऊज याचा सुद्धा आपण शिवलाय. लॉंग स्लीव्स केलेल्या आहेत बघा. स्लीव्स ह्या लॉंग, सगळ्याच ब्लाऊजच्या स्लीव्स ह्या लॉंग आलेल्या आहेत किंवा शिवलेल्या आहेत. आणि बॅकला पाहू शकता तुम्ही, असं मटका शिवलाय आणि मटक्यावरती खाली बघा पॅचवर्क आपण केलेला आहे लेसनी. याचा व्हिडिओ आलेला आहे ऑलरेडी आपल्या चॅनलवरती, जर पाहायचं असेल तर तुम्ही तो तिथे जाऊन पाहू शकता.
आता फक्त मी तुम्हाला सांगते की कशा पद्धतीने आपण शिवू शकतो डिझाईन साड्यांवरती. आता ही चंद्रकोर साडी आहे बघा, सध्या खूप ट्रेंड आहे या साडीचा. ही नवरीची हळदीची साडी आहे, हळदीसाठी तिने ही घेतलेली आहे. तर त्यावरती बघा कशी डिझाईन केली आहे मी. पूर्ण डिझायनर ब्लाऊज आहेत सगळेच, 4 टक्सच आहे आपण. आणि स्लीव्सला बघा किती छान डिझाईन केली आहे. ही डिझाईन नक्कीच तुम्ही सुद्धा एखाद्या साडीवरती शिवून घेऊ शकता. सध्याच्या या सीझनमध्ये बघा जास्तीत जास्त ही जी डिझाईन आहे त्या शिवली गेलेली आहे बाहीसाठी. आणि बॅकला पाहू शकता काठाचंच patchwork आपण इथे केलेलं आहे. छान असे नॉट लावलेले आहेत, पानगळ्यावरतीच आपण ही डिझाईन केली, ठीक आहे. आणि खूप छान झालेली आहे बघा. ब्लाऊज सर्व ट्रायल करून झालेले आहेत. तर खूप छान कस्टमर आपलं खुश झालेलं आहे. सर्व ब्लाऊज ट्रायल करून झालेले आहेत आणि आता आपल्याला हे संध्याकाळी ब्लाऊज द्यायचे आहेत, म्हणून बघा खूप गडबडीमध्ये मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ हा जो आहे तो शेअर करत आहे किंवा व्हिडिओ मी करून घेते आणि तुमच्याशी शेअर करते. का ही आहे, यावरती कॉन्ट्रास्ट कलरचं ब्लाऊज शिवलेलं आहे या साडीवरती बघा. हा प्रिन्सेस कट आहे पाहू शकता. आणि बॅकला ओपन केलेला आहे आपण याला बघा. साधाच पंचकोनी गळा आहे, पण खूप छान याची जी आहे ती दिसणार आहे आपल्याला. सुंदर अशी आकार घेतला आणि कॉन्ट्रास्ट कलरमध्ये आपण लेससुद्धा वापरली साडीतल्या कलरची. पदर आहे हा गुलाबी, आतमध्ये हा साडीचा कलर आहे, ठीक आहे. लॉंग स्लीव्स आहेत, इथे सुद्धा लेस लावली आपण पंचकोनी. आणि हा बॅक ओपन केलाय, प्रिन्सेस कटला बॅक ओपन. आणि बघा पुढे पानगळा खूप सुंदर दिसतो प्रिन्सेस कट जर असेल आणि समोर पानगळा केलं तर. पानगळा पंचकोनी गळा हे असे सुद्धा तुम्ही इथे शिवू शकता. तर पुढचे जे डिझाईन आहे त्या मी तुम्हाला दाखवते. तर त्याच्या साडी
हा पुढचा ब्लाऊज आहे, यावरती बघा छोटंसं आपण वर्क केलेलं आहे. वर्कमुळे सुद्धा खूप छान लुक आलेला आहे या सिंपल साडीवरती. फक्त 1200 रुपयाची साडी आहे बघा, त्या साडीचा लुकच पूर्ण चेंज झाला आहे या वर्कमुळे. प्रिन्सेस कट फ्रंटला शिवलाय आपण आणि त्याचबरोबर स्लीव्स ह्या शॉर्ट ठेवलेल्या आहेत. आता ह्यांच्या आवडीनुसार स्लीव्स आपण शॉर्ट ठेवलेल्या आहेत. छोटंसं वर्क आहे ब्लाऊजवरती आणि बॅकला गोल गळ्यावरतीच बघा वर्क आहे. सध्या वर्कचं सुद्धा खूप ट्रेंड चालू आहे आणि त्यातल्या त्यात एकदम छोटंसं वर्क आपण इथे केलं आहे, परंतु खूप छान लुक आलाय बघा या ब्लाऊजला, तुम्ही पाहू शकता.
जर या सर्व डिझाईन तुम्हाला आवडत असतील किंवा थोडं जर युजफुल वाटत असतील तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. या वेगवेगळ्या ब्लाऊजच्या कटिंग आणि स्टिचिंग आपल्या चॅनलवरती मी एकदम सोप्या पद्धतीने टाकण्याचा प्रयत्न करते. आणि त्याचबरोबर जे काही नवीन जरी तुम्ही शिकणार असाल तरीसुद्धा तुम्हाला जमणार आहे. त्यांच्या काही कोणत्याही कमेंट असू द्या, त्यावरती लगेच व्हिडिओ बनवते आणि तुमच्याशी शेअर करते. इथं पॅडेड ब्लाऊज शिवला आहे, पैठणी साडीवरचाच ब्लाऊज आहे. बॅकला हा हाफ सर्कलमध्ये वरून आणि खाली एक छोटं सर्कल अशा पद्धतीने हा गळा शिवला आहे. हा व्हिडिओमध्ये एवढा चांगला वाटत नाही, परंतु ट्राय केला तेव्हा खूप सुंदर दिसतोय हा जो गळा आहे तो तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. हा सुद्धा काठाच्याच साडीवरचा ब्लाऊज आहे. हा पण पॅडेड ब्लाऊज आहे बघा. आपल्याकडे 2-3 यामध्ये पॅडेड ब्लाऊज आपण स्टिच केलेले आहेत या लग्नाच्या सीझनमध्ये. बाकीच्या फोर टक्समध्ये जे आहेत ते फोर टक्समध्ये आपण प्लेन शिवलेले आहेत. हायनेकमध्ये हा गोल गळा शिवला आहे. काठ होता थोडासा, तो काठाचा वापर करून आपण कमरेला तो काठ लावून घेतलेला आहे. आणि पूर्ण गोल गळा, प्लेन गोल गळा, याला काहीही डिझाईन नाही तरीसुद्धा फक्त नॉट लावलेले आहेत आणि लटकन छान असे लटकनसुद्धा बनवलेत. खूप सुंदर लुक येतोय यामुळे सुद्धा या ब्लाऊजला. आणि सिम्पल जरी असेल तरी फिटिंगला परफेक्ट बसतात. फिटिंगमध्ये कुठेही आपल्याकडे प्रॉब्लेम येत नाही. ॲक्युरेट ब्लाऊज बसतात, त्यामुळे सर्वांनाच आपलं फिटिंग आवडतं. आणि तुम्हालासुद्धा या फिटिंगविषयी काही माहिती असेल तर प्लीज कमेंट करा, आपण त्यावरती परत व्हिडिओ बनवूया. पुढे पाहू शकता हा सुद्धा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. हा प्लेन प्रिन्सेस कट आहे, पॅडेड वगैरे असं काही नाही आहे. आणि त्याचबरोबर गोल गळा आपण वरती शिवलाय जो आहे तो समोर नेकचा. आणि बाहीला बघा ही खूप मी हळदीला सुद्धा ही डिझाईन शिवलेली आहे नवरीच्या ब्लाऊजवर. आणि ही पण डिझाईन आपण नवरीची वहिनी आहे त्यांनी ही डिझाईन शिवलेली आहे. एकाच फॅमिलीमध्ये आपण जे लग्नातले ब्लाऊज आहेत ते सर्व हे स्टिच केलेले आहेत. आपल्याला जर एकाच फॅमिलीमधले असे सर्व वेगवेगळे ब्लाऊज आले एकाच कस्टमरचे तर आपल्यासुद्धा फायदा होतो. म्हणजे काम पटापट आवरतं आणि एकाच वेळी आपण एक कस्टमर जे आहे ते मोठं जे आपण घेतलेली असते ऑर्डर ते कंप्लीट होते. तर हा सुद्धा ऑर्गॅन्झा सध्या ट्रेंड असणारा ब्लाऊज आहे. यावरती स्लीव्स डिझाईन केले, बॅकला जास्त डिझाईन नाही आहे या दोन्ही ब्लाऊजला आणि त्यांना स्लीव्सला डिझाईन हवी होती तर तशा पद्धतीने आपण केलेले आहे. हे ब्लाऊज कसे वाटले, मी शिवलेल्या या डिझाईन कशा वाटल्या, जर तुम्हाला याचे शिलाई रेट पाहायचे असतील तर प्लीज कमेंट करा, त्यावरती सुद्धा मी लवकरच व्हिडिओ अपलोड करेन. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि अशाच पद्धतीने आपल्या या मराठी चॅनलला प्लीज सपोर्ट करत चला आणि जे हे आपलं काही मराठी चॅनल आहे त्यावरती सर्वांनी प्लीज सबस्क्राईब करत चला. आणि खूप महत्त्वाचे टिप्स मी देते परफेक्ट टेलर होण्यासाठी एकदम सोप्या सोप्या पद्धतीच्या. कोणालाही सर्व ज्या माझ्या ताई आहेत त्यांना सर्वांना सर्व प्रकारचे ब्लाऊज यायला हवेत अशी मी असा म्हणजे प्रयत्न करते.